दोन भाऊ जंगलाजवळ राहत असत. या दोघांमधील मोठा भाऊ लहान भावाशी अतिशय वाईट वागायचा. जसे तो लहान भावाचे सर्व अन्न रोज खात असे आणि स्वतः धाकट्या भावाचे नवीन कपडे घालत असे. एके दिवशी मोठ्या भावाने ठरवले की तो जवळच्या जंगलात जाऊन काही लाकूड घेईल, जे नंतर काही पैशासाठी बाजारात विकेल. जंगलात जाताना त्याने अनेक झाडे तोडली. मग एकामागून एक झाडे तोडत असताना तो एका जादुई झाडाला ठेच लागला. त्यात झाड म्हणाला, महाराज, कृपया माझ्या फांद्या तोडू नका. तू मला सोडलेस तर मी तुला सोनेरी सफरचंद देईन. त्यावेळी त्याने होकार दिला, पण त्याच्या मनात लोभ जागृत झाला. त्याने झाडाला धमकी दिली की जर त्याने त्याला आणखी सफरचंद दिले नाही तर तो संपूर्ण खोड कापून टाकेल. अशा परिस्थितीत जादुई झाडाने मोठ्या भावाला सफरचंद देण्याऐवजी त्याच्यावर शेकडो सुयांचा वर्षाव केला. त्यामुळे मोठा भाऊ वेदनेने जमिनीवर पडून रडू लागला. आता हळूहळू दिवस मावळू लागला तर धाकट्या भावाला काळजी वाटू लागली. त्यामुळे मोठ्या भावाच्या शोधात तो जंगलात गेला. त्याला त्या झाडाजवळ मोठा भाऊ वेदनेने पडलेला दिसला. ज्याच्या शरीरात शेकडो सुया टोचल्या होत्या. त्याला दया आली. त्याने आपल्या भावाला गाठले. हळूहळू प्रेमाने प्रत्येक सुई काढली. मोठा भाऊ हे सर्व बघत होता आणि त्याला स्वतःचाच राग येत होता. आता मोठा भाऊ लहान भावाला वाईट वागणूक दिल्याबद्दल माफी मागतो आणि चांगले होण्याचे वचन देतो. झाडाने मोठ्या भावाचे हृदय बदलले आणि त्याला नंतर आवश्यक असलेली सर्व सोनेरी सफरचंद दिली.